आम्हाला आहे ना कलेक्टर साहेबांची ऑर्डर हवी आहे.
उपस्थित नाहीये तर मग बँकेत ते म्हटले मग तुम्ही निर्देश द्या त्यांना मला हे पत्र द्यायला.
नाही नाही, निर्देश नकोय आम्हाला, अजिबात निर्देश नकोय आम्हाला, आदेश उद्देश पाहिजे.
नाही त्यांना सांगते जे झालं सांगते तुम्हाला.
हो हो हो,
बँकेत साहेब असे म्हटले की मग तुम्ही तुमच्या या मला सांगा की असं पत्र द्यायला. मग त्यांनी मला त्यांच्या म्हणण्याप्रमाणे पत्र द्यायला सांगितलं, हे दिलं. अजून तुम्हाला काय अपेक्षित सांगा, मी वरती कळवते ना मी.
ठीक आहे.
हे बघा मला झाल्याशिवाय मी पण जाणार नाही साहेब.
आम्हाला तुमचं पत्र नको इथं, आम्हाला तुमच्या सहीचं पत्र नकोय. आम्हाला जे ऐका ना, मला काय ऐका ना, जे ऑर्डर काढतात वरून,
मग आता बँके साहेब म्हणतात की माझ्या सहीचं द्यायलाच हवा. हा बरोबर, IGR office
हो IGR office, त्या IGR ऑफिसचं पत्र पाहिजे आम्हाला.
ते उद्या येणार, उद्या येणार हे पत्र.
हा, मग उद्या आम्ही आल्यानंतर करू ना चर्चा आपण त्या विषयावर.
पण नाही, हे तुम्हाला देण्यासाठी चालू आहे. हे माझं तरी घ्या माझ्या सहीचं, ते उद्या देणार ते पत्र ते.
पत्र ठेवून घ्या फक्त.
हा हे रिसिव्ह घ्या ना फक्त.
ठीक आहे, चालेल.
ते मुद्दे लिहून द्या भाऊ त्यांना.
नाही नाही, रिसिव्ह नका देऊ. नाही
मुद्दे द्या, मुद्दे आम्ही त्यांना ऐका, मी वर आता मी साहेबांशी बोलून घेते त्यांना हे मुद्दे अपेक्षित आहेत.
ऐका. आता पत्र घेऊन तरी काय करणार आहे मॅडम?
उद्या उद्या पत्र आहे.
उद्याच द्या तुम्ही पत्र. आता ग्रामस्थांचं म्हणणं आहे उद्याच द्या पत्र, तुम्ही उद्याच द्या पत्र.
सर ऐका, आता मला आमदार साहेबांनी सांगितलं पत्र दिल्याशिवाय जायचं नाही. मी थांबले साहेब, मला पुण्याला जायचे, मी थांबले का की पत्रासाठी थांबले ना मी. वरिष्ठांची मी आदेश घेतले, मी पत्र घेतलं, तर तुम्ही फक्त ते पत्र
हो, आम्हाला पण प्रॉपर आदेश आहे, तेच चालू आहे. आता फोन त्यांच्याबरोबर चालू आहे.
कोणत्या कोणत्या आमदार साहेबांनी सांगितलं तुम्हाला?
बेनके साहेबांनी फोन केला चव्हाण साहेबांना.
बरं,
मग बेनके साहेब ते म्हटले तुम्ही तुम्ही निर्देश द्या, हे पत्र देतील.
आलंय का बघा बरं.
म्हणून मी थांबले त्यांच्या. आणि हे बघा, मी त्यांचे आदेश घेऊनच पत्र दिले, बघा चर्चा करूनच पत्र दिले.
हा मामा यांना टाक ना. याचा भाऊचा मोबाईल बंद पडलाय.
तुम्ही हे माझं पत्र घ्यावं आणि तुम्हाला जे अपेक्षित आहे ना ते उद्या सगळे येणारच आहे.
तुम्ही उद्या सकाळी हे द्या ना, उद्या सकाळी ते आल्यानंतर द्या ना.
नाही, मला दिल्याशिवाय जायचं नाही म्हटले साहेब, मग दिल्याशिवाय जायचं नाही म्हटले, मी त्यांचा आदेशाचं पालन करते साहेब.
मला फोन करा.
ते माझं म्हणणं 100% बरोबर आहे.
सगळ्या गोष्टी पाहिजे, कारण तुम्ही हे पत्र ऐका ना एक मिनिट, तुम्ही हे पत्र आज देणार, उद्या देशपांडे सर वेगळी ऑर्डर काढणार, परवा दिवशी बिनवडे साहेब वेगळी ऑर्डर काढणार, तेरवा दिवशी जिल्हाधिकारी वेगळी ऑर्डर काढणार.
मी पत्र व्यवहार पण केला.
असं आम्हाला हा खेळ नकोय. आता पहिलं तुम्ही काय केलं, पत्र काढलं, त्या ठिकाणी शिफ्ट करू नये, त्यांनी तो करार भाडे करार केला, तो भाडे करार तुम्ही रद्द केला, त्यांना नोटिसा काढल्या की तुम्ही या ठिकाणी येऊन हा भाडे करार रद्द करावा. नंतर देशपांडे साहेबांनी काय केलं, परत हे ऑफिस त्या ठिकाणी स्थलांतर करण्याची ऑर्डर काढली. म्हणजे कन्फ्युजिंग आहे सगळ्या गोष्टी, याच्यामध्ये ठामपणा नाहीये. आम्हाला ठामपणा पाहिजे आणि जोपर्यंत तो ठामपणा आम्हाला येत नाही तोपर्यंत हे आंदोलन बंद होणार नाही. कार्यालय आमच्या हक्काचं आहे, कोणाच्या बापाचं नाहीये. कार्यालय आमच्या हक्काचं आहे.
तुम्ही आता हे पत्र आम्हाला दिलं, उद्या तुम्हाला वेगळी ऑर्डर आली तुम्ही ती फॉलो करणार, परवा वेगळी ऑर्डर आली तुम्ही ती फॉलो करणार. तुम्ही काय म्हणणार, वरिष्ठांचा आदेश आहे आम्हाला. हे असल्या गोष्टी नको आहेत आम्हाला,
आणि वरिष्ठांचं जे काय आहे स्पष्ट उल्लेख करा आणि तसं नेमकेपणाने जा.
ते वरिष्ठांकडूनच आम्हाला पाहिजे.
तुम्हाला स्वतः अडचणीत राहू नका. तुम्ही स्वतः मॅडम, माझी विनंती आहे तुम्हाला. होतं कसं, ही कन्फ्युजन स्टेटस किती चालवणार तुम्ही सुद्धा? हे बर्डन का घेताय तुम्ही?
कन्फ्युजिंग आहे मॅडम सगळ्या गोष्टी, क्लिअरिटी नाहीये विषयाला.
हे पहा मॅडम, सगळ्यात महत्वाचं IGRचा असा असा आदेश, असं तुम्ही स्पष्ट म्हणा, तोंडी म्हणा, लेखी म्हणा, काय म्हणायचं त्या IGRच्या आदेशाने खालील गोष्टी: पहिला भाडेकरार रद्द, दुसरं काय का बुवा हे ऑफिस इथंच राहणार हे कायम, तिसरी गोष्ट हे उभं इमारत उभी राहीपर्यंत तिकडे बुवा ग्रामपंचायतीच्या ऑफिसमध्ये हे स्थलांतर.
ग्रामपंचायत वारूळवाडी तात्पुरतं शिफ्टिंग.
इतकं सुस्पष्ट करा.
मागणीसाठी आमरण उपोषण व ठिय्या आंदोलन प्रारंभ बाबत निवेदन. आता संदर्भ आपले दिनांक 16 26/5 एक झालं. नंतर आज 28/5 मान्य महसूल मंत्री साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि नंतर 3 या कार्यालयाचे पत्र मॅडमने आता वर काय दिले, मॅडम देतील पोस्ट लावून, ती काय वाचतील नाही मी अजून. 4 नंबरचा जो संदर्भ आहे तो मान्य नोंदणी महानिरीक्षक मुद्रांक व मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे व मान्य जिल्हाधिकारी पुणे डुडी साहेब ते पण या चर्चेत होते. आज दोघांना फोन झालेले. यांच्याशी वरिष्ठांनी केलेल्या चर्चेनुसार, यांच्याशी केलेल्या चर्चेनुसार आता वरिष्ठ कोण आहे तुमचे मला काय माहिती नाही. IGR बरोबर वरिष्ठ कोण आहे?
नाही नाही, आमचे वरिष्ठ JDR.
हा, मग त्यांचं नाव टाका डायरेक्ट.
त्यांचं डेसिग्नेशन टाका मॅडम.
हा, कारण वरिष्ठ म्हटलं भरपूर वरिष्ठ आहेत, नरेंद्र मोदी सुद्धा वरिष्ठ आहे आपल्याला. हा, नंतर उपरोक्त विषयास अनुसरून सादर करण्यात येते की गाव मौजे वारूळवाडी येथे ग्रामपंचायत वारूळवाडी यांनी उभारलेल्या नूतन इमारतीमध्ये दुय्यम निबंधक कार्यालय स्थलांतर करण्यासाठी ग्रामपंचायत यांनी विहित कार्यपद्धती अवलंबून माननीय मुख्याधिकारी जिल्हा परिषद पुणे, आता पुणे शब्द यांची मान्यता घेऊन या कार्यालयास योग्य तो नोंदणीकृत दस्त करून दिल्यानंतर माननीय जिल्हाधिकारी पुणे व माननीय नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे निर्देशानुसार सदर कार्यालय ग्रामपंचायत वारूळवाडी इमारत कंसामध्ये ग्राम संसद येथे स्थलांतरित करण्याबाबत पुढील निर्णय घेण्यात येईल असे माननीय नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे व मान्य जिल्हाधिकारी यांनी आपणास कळविण्याचे निर्देश मला दिलेले आहेत. तसेच सदर दुय्यम निबंधक कार्यालय कोणत्याही खाजगी इमारतीमध्ये स्थलांतरित करण्यात येणार नाही व सदर कार्यालय हे मौजे ग्रामपंचायत वारूळवाडीच्या हद्दीतच शासकीय जागेत राहील.